नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महाराष्ट्रात मकाच्या बाजारामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट असेल, पुणे, मुंबई, जळगाव, नागपूर, अमरावती, अकोला या सर्व ठिकाणचे आजचे मका महाराष्ट्रातील बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. महाराष्ट्रात सर्वात जास्त मकाला बाजारभाव मुंबई या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. तरी महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी 20 ते 30 रुपये, 30 ते 35 रुपयापर्यंत मकाला बाजारभाव आहे. जाणून घेऊया कोणत्या शहरामध्ये मकाला किती बाजारभाव आहे. सध्या बघा, मका हा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी येत आहे. मकाचा शॉर्टेज मार्केटमध्ये जाणवायला लागला आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे इथे मकाला काय बाजारभाव आहे आणि केंद्र सरकारच्या निर्यात करामुळे महाराष्ट्रातील मकावरती याचा काय परिणाम झाला आहे हे आपण आज जाणून घेऊया. सुरुवातीला चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट हे आहे, या ठिकाणी मका कर्जत या ठिकाणी 300 क्विंटल आवक आलेली आहे. 1900 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कर्जत या ठिकाणी आहे. सरासरी दर कर्जतचा विचार जर केला तर 19 ते 23 रुपये प्रति किलो बाजारभाव कर्जत या शहरामध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी मका आलेले कळवण 120 क्विंटल 22 ते 24 रुपये प्रति किलो बाजारभाव कळवण या शहरामध्ये आहे. कळवणमध्ये 2400 रुपये प्रति क्विंटल हा उच्चांकी बाजारभाव मकाला मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कळवण या ठिकाणी कांदा तसेच सोयाबीन, मकासुद्धा मोठ्या प्रमाणात असते. अंमळनेर 2000 क्विंटल आवक आली आहे. जळगाव अंमळनेरमध्ये 1900 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अंमळनेरमध्ये मकाची चांगली आवक असल्याचे पाहायला मिळतं. 19 ते 23 रुपये आवक बाजारभाव असला तरी आवक या ठिकाणी चांगली आहे. महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण आवक जर बघितली, मुंबई 393 क्विंटल आवक आले आहे. 2800 ते 3900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील सरासरी बाजारभावामध्ये मुंबई सर्वाधिक टॉप आहे. महाराष्ट्रात 393 क्विंटल आवक असली मुंबईमध्ये तरी बाजारभाव 28 ते 40 रुपये. महाराष्ट्रात सर्वात जास्त मका बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे, कारण या ठिकाणी मागणी जास्त आहे, पुरवठा कमी आहे. सटाणा 210 क्विंटल आवक आली आहे. 2000 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील सटाणा या ठिकाणी 20 ते 24 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे आणि आवक जी बघितली तर 210 क्विंटल. धुळे 748 क्विंटल आवक आले आहे. 1700 ते 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव धुळे या शहरामध्ये आहे. 17 ते 22 रुपये प्रति किलो बाजारभाव या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये मका बाजारभाव मोहोळ 2200, मुंबई 3900, लासलगाव तासगाव 2300, धुळे 2200, छत्रपती संभाजीनगर 2200, सिल्लोड 2200, शेवगाव 2000, देऊळगाव राजा 2000, कर्जत 2300, तासगाव 2300, मुंबई 3900, पिंपळगाव बसवंत, औरंगाबाद भेंडाळी 2200, सटाणा 2200, अमरावती 2300, जळगाव म्हसावद 2000, पुणे 2600, अंमळनेर 2200, मोहोळ 2200. होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे मका बाजारभाव. आपल्या परिसरात मकाला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.